शनी साडेसाती का येते आणि ती दूर कशी करावी? साडेसाती का येते आणि ती दूर कशी करावी हा प्रश्न खूप जणांच्या मनात असतो. खाली मी या विषयाची सविस्तर आणि समजून येईल अशी माहिती दिली आहे. साडेसाती म्हणजे काय? साडेसाती म्हणजे शनिग्रहाचा 7.5 वर्षांचा काळ, जो प्रत्येक व्यक्तीच्या राशीवर कधीतरी येतो. शनी जेव्हा जन्मकुंडलीतील चंद्राच्या राशीच्या एक रास मागे त्याच राशीत आणि एक रास पुढे असतो तेव्हा तो काळ साडेसाती म्हणतात. उदाहरण, जर तुमची चंद्रराशी मेष असेल, शनी मीन राशीत आला म्हणजेच एक रास मागे, नंतर मेषमध्ये जन्मराशी, मग वृषभमध्ये एक रास पुढे, तर ह्या 7.5 वर्षांच्या काळाला साडेसाती म्हणतात. साडेसाती का येते? साडेसाती शनिग्रहाच्या भ्रमणामुळे येते. शनी हा कर्माचा देवता मानला जातो, त्यामुळे साडेसाती हा काळ माणसाला स्वतःच्या कर्माचा परिणाम अनुभवण्यासाठी मिळतो. साडेसातीचा प्रभाव काय असतो? साडेसाती ही नेहमी वाईटच असेल असं नाही, पण बहुतेकदा यावेळी मानसिक तणाव वाढतो, आर्थिक अडचणी येतात, अपयश, नुकसान, थकवा, आजारपण, नोकरी अथवा व्यवसायात समस्या, नातेवाईकांशी वाद, कोर्ट कचेरी. पण जर कर्म चांगले असतील तर शनी तुम्हाला मोठ्या उंचीवरही पोहोचवतो. साडेसाती दूर करण्याचे उपाय. शनीची साडेसाती थांबवता येत नाही, पण त्याचा प्रभाव कमी करता येतो. धार्मिक उपाय. 1. शनिवारी शनी महाराजांची पूजा करा. 2. शनी मंत्र जपा. ओम शनिम शनैश्चराय नमः रोज 108 वेळा जप करा. 3. हनुमान चालीसा रोज वाचा. हनुमान उपासना शनिदोष कमी करते. 4. शनिवारी तेलाचं दान करा, विशेषतः काळं तीळ तेल. 5. काळे उडद, काळी वस्त्रे, लोखंड याचं दान करा. 6. पिंपळाच्या झाडाला पाणी घाला, दिवा लावा शनिवारी. 7. साडेसातीच्या काळात व्रत आणि संयम पाळा. वैयक्तिक उपाय. चुकीचे किंवा अन्यायकारक वागणं टाळा. सचोटीने काम करा. वडीलधाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा आदर करा. व्यसनांपासून दूर राहा. गरीब आणि अपंग लोकांना मदत करा. निष्कर्ष. साडेसाती म्हणजे संकट नाही, ती चेतावणी आणि सुधारणा करण्याची संधी आहे. ज्यांनी चांगले कर्म केले त्यांच्यासाठी साडेसाती यशाचा काळ देखील ठरू शकतो. धन्यवाद.
ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड समभूतं तं नमामि शनैश्चरम्.